नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आनंद, प्रेम आणि शांततेचा संदेश देणाऱ्या नाताळ सणाबद्दल सोप्या आणि शालेय विद्यार्थ्यांना समजेल अशा शब्दात माहिती घेणार आहोत. निबंध, माहिती आणि चारोळ्यांसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग बालमित्रांनो, निबंधाला सुरुवात करूया. नाताळ आला आनंद घेऊन, नाताळ आला आनंद घेऊन, प्रेमाचा संदेश देऊन, प्रेमाचा संदेश देऊन. दिवे लागले घराघरात, शांती नांदू दे मनामनात. दिवे लागले घराघरात, शांती नांदू दे मनामनात. नाताळ हा ख्रिस्ती धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण दरवर्षी 25 डिसेंबर रोजी संपूर्ण जगभर साजरा केला जातो. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला अशी ख्रिस्ती धर्मीयांची श्रद्धा आहे. नाताळ सण हा केवळ धार्मिक सण नसून तो प्रेम, शांती, माणुसकी, दया आणि बंधुभाव यांचा संदेश देणारा सण आहे. त्यामुळे हा सण सर्व धर्मांचे लोक आनंदाने साजरा करतात. प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म बेथलेहेम या ठिकाणी एका साध्या गोठ्यात झाला असे सांगितले जाते. त्यांचे आईवडील म्हणजे मरियम आणि जोसेफ होते. येशू ख्रिस्तांचा जन्म अत्यंत साधेपणात झाला असला तरी त्यांनी आपल्या जीवनातून संपूर्ण जगाला प्रेम, क्षमा, सत्य आणि सेवाभावाचा मार्ग दाखवला. त्यांनी नेहमी गरिबांची, आजारी लोकांची आणि दुःखी लोकांची मदत केली. म्हणूनच नाताळ सण आपल्याला चांगला माणूस बनण्याची प्रेरणा देतो. नाताळ सणाच्या काही दिवस आधीपासूनच सर्वत्र तयारी सुरू होते. घरे, शाळा, चर्च, दुकाने आणि रस्ते रंगीबेरंगी दिव्यांनी सजवले जातात. सर्वत्र उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असते. लोक आपली घरे स्वच्छ करतात आणि सजावटीसाठी विविध वस्तू वापरतात. क्रिसमस ट्री ही नाताळ सणाची एक खास ओळख आहे. हिरव्या पानांचे हे झाड आनंद, आशा आणि जीवनाचे प्रतीक मानले जाते. क्रिसमस ट्रीवर रंगीत कागदी फुले, तारे, घंटा, खेळणी आणि चमचमीत दिवे लावले जातात.
झाडाच्या टोकावर लावलेला तारा हा येशू ख्रिस्तांच्या जन्मावेळी आकाशात चमकलेल्या तेजस्वी ताऱ्याचे प्रतीक आहे. ख्रिसमस ट्री खाली भेटवस्तू ठेवण्याची परंपरा आहे. ही परंपरा आपुलकी, प्रेम आणि एकमेकांना आनंद देण्याची भावना दर्शवते. नाताळच्या दिवशी लोक लवकर उठून नवीन व स्वच्छ कपडे घालतात. चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा, भक्तिगीते आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माची गोष्ट सांगितली जाते. चर्चमधील वातावरण अत्यंत शांत, पवित्र आणि आनंददायी असते. लोक एकमेकांना शुभेच्छा देतात आणि मेरी ख्रिसमस असे म्हणतात. नाताळ सणाचे आणखी एक मोठे आकर्षण म्हणजे सांताक्लॉज. लाल रंगाचा पोशाख, पांढरी दाढी, टोपी आणि पाठीवर भेटवस्तूंची पिशवी असलेला सांताक्लॉज मुलांचा फार लाडका असतो. सांताक्लॉज चांगल्या मुलांना भेटवस्तू देतो अशी कल्पना आहे. त्यामुळे लहान मुले नाताळ सणाची खूप आतुरतेने वाट पाहतात. सांताक्लॉज मुलांना आनंद, प्रेम आणि चांगले वागण्याचा संदेश देतो. नाताळ सणाला विविध प्रकारचे चविष्ट पदार्थ बनवले जातात. केक, कुकीज, चॉकलेट्स, मिठाया आणि इतर पदार्थांचा आस्वाद घेतला जातो. क्रिसमस केक हा नाताळ सणाचा अविभाज्य भाग आहे. कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक आणि मित्र एकत्र येऊन भोजन करतात आणि आनंद साजरा करतात. नाताळ सणाचा खरा अर्थ फक्त सजावट, भेटवस्तू किंवा खाण्यापुरता मर्यादित नाही. हा सण आपल्याला गरजू लोकांची आठवण करून देतो. अनेक लोक या दिवशी गरिबांना अन्न, कपडे आणि इतर मदत देतात. काही लोक अनाथालय, वृद्धाश्रम आणि रुग्णालयांना भेट देतात. यामुळे समाजात माणुसकी, दया आणि सेवाभावाची भावना वाढते. भारतासारख्या विविध धर्म, भाषा आणि संस्कृती असलेल्या देशात नाताळ सण सर्व धर्मांचे लोक एकत्र येऊन साजरा करतात. यामुळे राष्ट्रीय एकात्मता आणि बंधुभाव वाढतो. नाताळ सण आपल्याला शिकवतो की प्रेम आणि शांतता या गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहे.
शेवटी असे म्हणता येईल की नाताळ हा आनंद, प्रेम, शांती आणि माणुसकीचा सण आहे. हा सण आपल्याला चांगले विचार, चांगले वर्तन आणि इतरांच्या मदतीची शिकवण देतो. आपण नाताळ सण साजरा करताना प्रभू येशू ख्रिस्तांच्या शिकवणी लक्षात ठेवून प्रेम, क्षमा आणि सेवाभाव अंगीकारला तरच नाताळ साजरा करण्याचा खरा अर्थ पूर्ण होईल. बालमित्रांनो, निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. जाता जाता एक सुंदर कविता. सांताक्लॉज हसत आला, भेटवस्तूंची थैली द्यायला. सांताक्लॉज हसत आला, भेटवस्तूंची थैली द्यायला. लहान मुलांचे चेहरे हसले, नाताळचे सुख घरात पसरले. लहान मुलांचे चेहरे हसले, नाताळचे सुख घरात पसरले. ख्रिसमस ट्री झगमगला, ताऱ्यांनी नभ उजळला. ख्रिसमस ट्री झगमगला, ताऱ्यांनी नभ उजळला. येसूंचा जन्म आठवून माणुसकीचा दीप पेटला. येसूंचा जन्म आठवून माणुसकीचा दीप पेटला. केक गोड आणि मनही गोड. केक गोड आणि मनही गोड, नाताळ करतो सारे गोड. प्रेम, क्षमा, सेवाभाव. प्रेम, क्षमा, सेवाभाव, हाच नाताळचा खरा ठाव. हाच नाताळचा खरा ठाव. बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नाताळ सणाबद्दलची माहिती नक्कीच आवडली असेल अशी आशा आहे. नाताळ सण आपल्याला प्रेम, शांती आणि माणुसकीचा संदेश देतो. Varsha Dnyandeep चॅनलवर असेच उपयुक्त निबंध, भाषणे आणि शैक्षणिक माहिती असते. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.